बरोबर आहे की नाही? संतांनी तुम्हा आपल्याला जागवल्या पर आपण जागत नाही. थोडक्यात मला उदाहरण रामायणातलं सांगायला आवडतं बरं का. रामायण तुम्ही सगळ्यांनी वाचलेलं असेल, नाही वाचलं कमीत कमी ऐकलेलं तरी असेल. रामायणातला जो प्रसंग आहे, फक्त परिस्थिती डोळ्याच्या समोर घ्या. 14 वर्षाच्या वनवासाला प्रभू रामचंद्र गेले. 14 वर्षाच्या वनवासाला गेल्याच्या नंतर एका ठिकाणी हरण आली, सोन्याची हरण आली. हरण खरी का खोटी? लवकर लवकर बोला. हरण खरी का खोटी? खोटी. कोण होती ती हरण? मारीत मामा. खोटी हरण, सोन्याची नव्हती. खोटी हरणीच्या नादात सीतामय्यानं जगाच्या मालकाला सांगितलं, या हरणीची त्वचा काढा, चामडी काढा आणि तिची मला चोळी शिवायची. खोटी हरणीच्या नादात जगाच्या मालकाला दूर केलं. बरोबर आहे ना? खोट्या हरणीच्या नादात जगाच्या मालकाला दूर केलं. बरं, प्रभू रामचंद्र गेले. प्रभू रामचंद्रांचा काहीतरी संकटात आहे, खोटाच आवाज आला, मला वाचव लक्ष्मणा. आवाज खरा होता का खोटा? तो आवाज सुद्धा खोटा. खोट्याच्या नादात साधुरूपी धीर जवळ होता सीतेच्या, पर त्या साधुरूपी संतरूपी धीराला सुद्धा सांगितलं तुमचा भाऊ काहीतरी संकटात आहे, जा म्हणले. खोटाच आवाज. <clears throat> काय रे भाऊ चालणार रे? त्यासले असं बा सवय पडी गेली ती, रिमोट बटन दाबता चित्र बदलस. 1-1.5 तास वय घ्याय बदली राही ना नाही जाणू अजून. हाय अजून 1 तास बदलाव नाही भाऊ. आणि सांगू का माया हो, मी पहिलेच सांगतो कीर्तनातून, यांना बोलून फायदा नाही. तुम्ही माझ्या माया आहेत, माझ्या बहिणी आहेत. तुम्हाला सांगतो, या पोरेस नाही ना लहानपणापासून तुम्ही हातमा रिमोट देवानं बंद कर द्या बहिणीवर. तुम्ही आहेत ना, तुम्ही जर कधी नेममा राहण्यात ना आणि नेममा ठेवा ना यासले, आज सुद्धा एखादा राजा छत्रपती शिवराय घडू शकस, महात्मा ज्योतिबा फुले घडू शकस. पण तुम्ही नेममा राहू द्या यासले. तुम्ही यास ना हातमा रिमोट दी देतच बहिणी तुम्हाला पाय पडस. मी थोडं ऐकायला जड जाई पण सत्यता आहे या ना. मग ते टीव्ही दका दका माय ना त्या जाहिरात येतीस ना बाबा बुदेवा, इथल्या गंद्या जाहिरात येते त्यासले त्या उघडा नागडा चित्रा दकान सवय पडजास ना, असा जाकेल जुकेल बाबा पट्टत नाही घर निघ जातच त्या. त्यासले असा जाकेल जुकेल बी चित्र दकाडान सवय पाड्या बहिणी. या मोबाईल ना या मालिकांना सिरियलानं एवढा सत्यानाश झालाय ना, इतका सत्यानाश झालाय. आणि खास करून मोबाईल, काही काही लोक आटे बसेले तरी सुद्धा मोबाईल मा बोटे त्याच्या कोपरामा काही काहीच नाही. या मोबाईलने इथला येडा कर आणि मला बट दिकच ना. तुम्ही कितला का खाल हात करीन चालवतात नाही. हा या मोबाईलने इथलं येडं करतील शे लोकेशले. एक भाऊ व्हॉट्सअप चालवता चालवता दुसरा गरमा घुशी घ्या, त्याला समजणार नाही मी कोण गरमा घुशी घेऊ बा असं. हो तटे जाई बस ना, व्हॉट्सअपच चालाय राय ना. ती बाई बी सिरियल दकामा इथली मग्न होती टीव्ही दकामा सिरियल मा इथली येडी वय झाली होती. तिला असं वाटणं म्हण मालकच होना, तिने बी चहाटी दिनी त्यान पुढे कब्बरीन ठे दिना.
हाय बी देखत नाही कोण येले आणि तो बी देखत नाही मी कोण घरमा शे असं. आता याला असं वाट राहिना भाऊ चहा उनी अहो चहा ना कप उचलाल घ्या पेवन टाइमले वर दखत बापरे आटे ते PUP वेगळी दिकी राहिनी म्हणे. हाय आपलं घर नाही रे काका, दुसरा घर मग जायला शेत आपण. अहो घरना मालकने जर देखत आपले कुमचाडीन म्हणे तो, कारण नसताना कसं काय उन्हा भाऊ तो जीवलीन पै राहीन पण घरना खरा मालक बी राहीन घरमा याना घुसाना गाव आणि त्यांना निघाना गाव दोन्ही दारमा ये राहिले ठोका घ्यात. अहो व्हॉट्सअप मग घुस जायला होता घरमा, अहो बी घरना मालक ई राहता पण अहो बी फेसबुक मा येडा व्हायला होता. अहो त्याला ठोकायची सांग ओ बापरे मी का तुमना घरमा ई गो म्हणे. म्हणजे या मोबाईलने इतला सत्यानाश करीन ती देल ना कोणले सुधरू दिरायनात नाही. सांगू का तुमले पहिले चिठ्ठ्या येत्या बाबा लोकेशने लिहिले तो आनंद, ज्या 40 ना पुढे शेत त्यासने लिहिले तो आनंद. हो चिठ्ठ्या येत ना पत्र ये पहिले लेटर. महाराज जेवणे करीस ना अख्खी गली बसे पत्र वाचन करता आंडेरनं पत्र येले भो चुलत काका चुलत भाऊ बटा दूर दूर ना ई बसेत पत्र येले भो काय येन काय नाही वाचन करता अख्खा गली ना काका बाबा बसेत नाही कोणीतरी एक जण वाचे तो पत्र वाचाना आनंद ना ऐकाना आनंद राय. आता सगळी पोरले जर कधी बोला ना होईना बापले तो जवाई सांगा जवाई मन आंडेर पण द्या आंडेर सांग मन बापले सांग द्या मी झोपी जायले सांग द्या. म्हणजे माणूस की चोर आहे की हो, खरं आहे का नाही बहिणी? सगळा बापने संगी सुद्धा बोलाना कटायावा लाग्या ते. म्हणजे काही काही गोष्टी माणूस की हिरावत चालली आहे. म्हणून आहे ना कीर्तनात तरी आनंद जा थोडा जिवाडा तरी राहीन त्यासना. जिवाडा आता राहिलेला नाही लोकांमध्ये, बरोबर आहे की नाही? पहिला लोकेस ना काय आनंद होता महाराज जगाना, कितला आनंद मग जीवन जगेत. हो दुसरा ना पोऱ्या जर घरी माकी आहे ना तरी असा या टोपीवाला बाबा आहेत ना पहिला बाबा, दुसरा ना पोरे बी ऊन माकी आहे ना तरी मारी बसेत. आणि तो पोरगा पयत पयत जाय मायले सांगे माडी तो ततान गली म्हणा बाबा माल मारी बस ना, तरी माय सांगे भाऊ एकच चापट मारी म्हातारा चांगला नाही मुसळ पोट टाकता तुला. एवढी मर्यादा होती, बरोबर आहे का नाही? आता ते सगळं आजला का नातूल मारे ना मायल सांगा ना माडीव बाबा मारी बट ना ती सुनबाई सासराला सांगा तुमले म्हणा पोऱ्याना बोलतो दुःख बरं तुमना परसादे काही किटी की निघी जाऊ वो म्हणा बाप. काहीच राहील नाही शे पहिला जिवाडा अख्खं उलट होई जायचे. हा आगू खेडा गावच मग बरं दिकत बाबा हे बिचारे माऊलीच ना डोकावर पोलो बिलो देखील नाही बरं वाटत म्हणा हिंदू धर्माने बाया जागे शेत बाजून असे. हा नाही तर काही काही ठिकाणी डोकावर पदर बी लेत नाही बिचारे माऊल्या म्हणा सिटीत मग बोलता आले तर कोणती सिटी ना ते नाही सांगा व्हिडिओ वैर आहे ना आटे. आणि उपाधी आपला काही खरं सांगायचाच लोक घरी नाही विचारतास. बरेच जुन्या गोष्टी आपण मोडत चाललो बरं, जुनं काहीच राहू देणं नाही. पहिल्या बाया इथला नेममा राहत्या म्हाताऱ्या बसेल शेत ना या वावर माही काम करीत मी प्रत्येक कीर्तन मग सांग राहून आते, कारण ती आपला नियम आहेत ना त्या नियमनं पालन व्हायला पाहिजे. या पहिल्या मावशा बसेल ना जुन्या म्हाताऱ्या इसले विचारा या वावरमा जरी दिनभर काम करीत ना पायमाना चप्पल दर्जामा येतात हातमा लिहिलेत पहिल्या बाया, चप्पल घालीन गावामा सुद्धा घुस येत नाही पहिल्या बाया, एवढी मर्यादा होती. वावरमा काम करत दिनभर पायमाना चप्पल दर्जामा येतात आत्मा धरली मनमाय. आते आते किचन रूम चप्पल घालाशिवाय मन बहिणीले रांधता येत नाही.
राय ना का पहिलं काही? पहिलं काही राहायचे का? आको सांगा तुमले. काय रे भाऊ, कोणा इकरील नाही गेले त्या सौदा करा ना त्यासले आवरील्या हो सकाळ कर्जात मग राव द्या रे भाऊ सकाळ कर्जात रे आप्पा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मला अशी सवय ना जत जास्त फुटेल रास ना तता निघ जास येतच येतच. हा, मी काय सांगत होतो, सीतामय्याचं चरित्र सांगत होतो. सीतामय्यानं खोट्या हरणीच्या नादात रामाला लांब केलं. लखनसारखा संत साधू जवळ होता, आवाज खोटा आला, खोट्या आवाजाच्या नादात संतांनाही दूर केलं, साधूला सुद्धा दूर केलं. मग आला साधू, साधू येणारा भिक्षा मागायला खरा होता का खोटा? तो पण खोटा. खोट्या साधूच्या शब्दात सीता अडकली. त्यानं सांगितलं भिक्षाम देही, भिक्षा द्यायला आली. लखनजी रेषा आडवी टाकून गेले होते, वहिनी साहेब मी जातोय पण रेषेचं उल्लंघन करू नका. सीतामय्या भिक्षा द्यायला जात नाही. त्या खोट्या साधून रावणानं सांगितलं जोपर्यंत रेषेचं उल्लंघन करून येत नाही, रेषेच्या बाहेर येत नाही, तोपर्यंत मी भिक्षा घेणार नाही. मग सीतामय्या भिक्षा द्यायला बाहेर आली आणि बाहेर आल्याच्या नंतर काय घडलं, रावणानं सीतेला उचललं आणि नेलं. इथपर्यंत कथाभाग माहिती. पर दादा तुम्ही आपण सगळे लोक सीतारूपी जीव आहोत. खोट्या संसाराच्या नादात आपण खऱ्या देवाला दूर केलंय. जसं सीतामय्यानं खऱ्या देवाला खोट्या सोन्याच्या हरण्याच्या नादात खऱ्या देवाला दूर केलं, ठीक त्याप्रमाणे आपण सुद्धा खोट्या संसाराच्या नादात जगाच्या खऱ्या मालकाला दूर केलं. बरं, मालक दूर झाला, मग साधू संत होते, साधू संतांना सुद्धा आपण लांब केलं, तेही चालले गेले. मग शेवटी साधू संत ग्रंथरूपी रेषा टाकून गेले आपल्याला. काय ग्रंथरूपी रेषा टाकून गेले आणि ते रेषेचं सुद्धा आपण उल्लंघन करून वागायला लागलो. म्हणून नेमकं काय होतंय, तुमच्यासारखा माझ्यासारखा सीतारूपी जीव याला काळरूपी रावण कधी उचलतो कळू देत नाही. का? आपण नियमाचं उल्लंघन करून वागायला लागलो. नियमात जर राहिलो, साधू संतांचं सांगितलेलं जर ऐकलं असतं तर कदाचित ही फजिती झाली नसती. पण साधू संत सांगतात, इतकं सोपं करून सांगतात, इतकं सोपं करून सांगतात, तरी आपल्या लक्षात येत नाही. किती सोपं करून सांगतात ते, किती सोपं सांगू का तुम्हाला? एक पोरगा ब्राह्मण देवाकडे गेला आणि सांगितलं, लौकिक बाबा मला तुम्हाला गुरु करायचंय. मग गुरु करत असताना श्लोक शिकवावा लागतो आणि तुला जर का एखादा श्लोक दिला आणि त्या श्लोकमध्ये आता गुरु कानमंत्र दिला जातो. वारकरी संप्रदायामध्ये रामकृष्ण हरी हा उघडा मंत्र आहे, पण काही काही संप्रदायामध्ये कानमंत्र दिला जातो आणि कानमंत्राला वेगळी किंमत आहे. ते मला इथं महत्त्व सांगायचं नाही कारण ते सांगण्यामध्ये वेळ जाईल. पण जेव्हा भूदेव काहीतरी मंत्र देत होता, पूर्ण मंत्र मला सांगता येणार नाही, तो मंत्रामध्ये तोबरा असा शब्द येत होता. काय? तोबरा.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
शब्द येत होता तोबरा, म्हण असा शब्द येत होता. गुरुजींनी सांगितलं तुला असं बोलावं लागेल. तो पोरगा थोडा बोबडा होता, त्याला जमत नव्हतं, बोलता येत नव्हतं. आता गुरुजींनी सांगितलं जर तुला बोलता येत नाही माझ्या पद्धतीने विचारतो, तू उत्तर दे. म्हणले हरकत नाही. का रे बकरी चारा कशी खाते रे? म्हणला बांधून. बैल चारा कशात खातात? बैल कुठे चारा खास? गव्हाण हा. आणि घोडा? हा, त्याला तोबराच म्हणतस का? हा बरं आहे बा. मला कसं वाटणार आमना दोंडायचांकडे तोबरा म्हणतो, तुम्हाकडे वेगळं काय म्हणतस होतीन बा? तसं काही नाही ना, कारण 12 कोस गेल्याच्या नंतर भाषा पद्धत चेंज होतात. आता आमनाकडे अशी पद्धत आहे, माणसं मरेलो शिलगावतो बा, हा ती पद्धत वेगळी होईन बा, असं सारखंच शे का मग? हां बरं आहे बा. काय माहिती का, काही काहीकडे पद्धत चेंज रास, विचारले हो, विचारेल बरं रास, नाही तर फसस माणूस. पद्धत प्रथा भाषा बऱ्याच बदल राहतेच बरं. हां, भाषानं मी आता मुकला दिन सांगेल नाही शे, भाषामा सुद्धा मी फसेले बऱ्याच ठिकाणी. एकदा नेमकं पिशविटी मारवाडी काकाकडे पिशविटी आणि मारवाडी काकूनी चहा आणा, चहा इथला भारी होता, म्हणतो चहा जर इथला भारी जेवण लई भारी भेटीन बा. आणि ती काकूनी त्या काकाला विचारा म्हणे, महाराजाला विचारा म्हणे जेवायला काय बनवायचं. तो काकानी त्याच ना भाषा मग विचारा म्हणे, महाराज म्हणता काय म्हणे सोगरो कामा नाही का फलको, मला सोगरो बी सुधरे नाही फलको बी समजे नाही. मी म्हणता आई फलको जरा हलकटशे, मी सोगरो सांग देणं. रातले जेवणले बसनो तो भाऊ ताजा ताजा दाळ भात खाय मला बाशी भाकरी ना कालाठी दिना. मी नाही म्हणू सोगरून काकू करे आग्रमध्ये उचलो माय. बऱ्याच ठिकाणी फसस मग, बऱ्याच ठिकाणी फसस आहे की नाही. भाषा पण कळली पाहिजे. हां, आता पद्धत वेगवेगळी असते हो, कुठं कशी पद्धत कुठं कशी पद्धत नाही का. हां, ते आमनाकडली पद्धत कोणती होती? तोबरा. भूदेवाने विचारलं बेटा घोडा कशात खातो रे? म्हणला तोबरामध्ये. मग तो ब्राह्मण, तो पोरगा, त्याला तो ब्राह्मण म्हणता येत नव्हतं, पण त्याला घोडा कशात खातो चारा, तर त्यानं बोलायला सुरुवात केली तोबऱ्यामध्ये. कशामध्ये? तोबरा. काय असतं ते? तोबरा. काय असतं? तोबरा. अरे तो ब्राह्मण, तो ब्राह्मण, तो ब्राह्मण, तो ब्रा. अरे मी बोलतो तो उच्चार पूर्ण कर. तो ब्राह्मण, तो ब्राह्मण, तो ब्राह्मण, तो ब्राह्मण, तो ब्राह्मण.